tharla tar mag मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अर्जुन आणि त्यासोबत इन्स्पेक्टर सावंत हे आता नागराजला महिपतच्या घरी जेव्हा बघणार आहेत तेव्हा मालिकेत एक मोठाच ट्विस्ट येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खरं तर आता सायलीचा जो काही रुद्रावतार असतो बघून तर आता अर्जुन चकित झालेला असतो आणि अर्जुन विचार करतो की बापरे, सायली टू पॉईंट झिरो यापेक्षाही वेगळा काहीतरी आज मला तुझा अवतार पाहायला मिळाला. पण खरंच हे सगळं काही वेगळंच होतं. यामध्ये नेमकं काय काय आहे? खरंच तुझं आज नाही रूप पाहिल्यानंतर मला खात्री पटली की तू ना काहीसुद्धा करू शकते तुझ्या माणसांच्या विरुद्ध उभे राहणाऱ्या लोकांचं. अर्जुनचं हे वाक्य ऐकून सायली म्हणते की हो, माझ्या जर कुटुंबाला कोणी त्रास देत असेल ना तर त्याला मी असं सहजासहजी सोडणार नाही, त्याला मी चांगलीच अद्दल घडवेन. आणि तसंही मी आता मधुभाऊंच्या बाबतीत खूप जास्त काळजी घेणार आहे. मला अजूनही कुठेतरी वाटतंय की मधुभाऊ सुरक्षित नाही आहेत, त्यामुळे मधुभाऊंवर हा हल्ला झालेला आहे. उद्या जाऊन मधुभाऊंचं काही होऊ शकतं ही सुद्धा मनात कुठेतरी भीती ही सायलीला असते. दुसरीकडे रविराज अर्जुनला या सगळ्याबद्दल विचारतात आणि म्हणतात की तू या सगळ्यासाठी पोलीस तपासणी घेतली आहेस का? म्हणजेच हे सगळं कोणी केलं, का केलं, यावर तुझा काही कोणावर विश्वास आहे का? अर्जुन म्हणतो की मला दुसऱ्या कोणावर नाही तर मला मात्र पूर्णपणे जी शंका आहे ती फक्त महिपतवर जाते, कारण यावेळीसुद्धा महिपतनेच हे केलेलं असणार आहे यावर माझा शंभर टक्के डाऊट आहे. कारण मी आणि सायली जेव्हा त्याच्याकडे गेलो होतो तेव्हा तो एकाही शब्दाने उलट काही बोलला नाही, याचा अर्थ तोच हे सगळं घडवतोय. पण काही झालं तरीसुद्धा हे कुठेतरी थांबायला हवं, यासाठी आता मलाच प्रयत्न करावे लागतील असं देखील आता अर्जुन जो आहे तो म्हणत असतो. सोबत रविराज देखील म्हणतात तू काळजी करू नको, मी इन्स्पेक्टर सावंत यांच्याशी बोललोय, ते या सगळ्या बाबतीत व्यवस्थित चौकशी करतील आणि आपल्याला लगेच कळवतील. हे देखील आता अर्जुनला रविराज यांनी सांगितलेलं असतं. रविराज अर्जुनची बाहेरून खूप जास्त मदत करत असतात, जरी त्यांना तिथे येणं पॉसिबल नसलं तरीसुद्धा. तर दुसरीकडे मात्र आता जो नागराज असतो त्याला महिपत कॉल करतो आणि त्याच्यावर भडकतो. त्याला म्हणतो की तू एक कामसुद्धा धड केलेलं नाही आहेस, तुला त्या माणसाला मारून टाकणंही जमलेलं नाही आहे. तुला असं वाटत असेल की हे सगळं करून तू यशस्वी झाला आहेस, पण तू जे गोष्ट चुकते ते म्हणजे जो काही जे काही केलं आहेस ना तू त्यामध्ये अजूनही सक्सेस झालेला नाही आहे. म्हणजेच तो मधुभाऊ जिवंत आहे, तो कोमात आहे, तो कधीही उठू शकतो, तो शुद्धीवर येऊ शकतो आणि एकदा का त्यांना आपलं नाव घेतलं ना का आपण कर्मानं मेलो. त्यामुळे विचार कर काय करायचं आहे ते. तो महिपत नागराजला म्हणतो.
नागराजला आता हे सगळं म्हटल्यानंतर मात्र खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण त्यानं तर चाकू खुपसलेला आहे हे तर सत्य मधुभाऊंना माहिती आहे. सोबतवर मधुभाऊंना हे सुद्धा माहिती आहे की तन्वी हीच सायली आहे आणि त्यामुळे जर या सगळ्याचा पाठपुरावा होईल तर आपलं काही खरं नाही हे सुद्धा माहिती असल्यामुळे खूप जास्त टेन्शनमध्ये असलेला नागराज आता ठरवतो की नाही, या मधुभाऊंना तर कायमचं संपवावंच लागेल आणि त्यासाठी वाटेल ते करावं लागलं तरी चालेल, पण आता हार नाही मानायची. आता काही झालं तरी या मधुभाऊला संपवून राहायचंच असंच आता त्याने ठरवलेलं असतं आणि म्हणूनच तो तातडीने घरातनं बाहेर पडतो, कारण त्याला आता मधुभाऊंना संपवायचं असतं. मधुभाऊंना संपवण्यासाठी त्यानं पूर्ण तयारी केलेली असते, कारण मधुभाऊ जर जिवंत राहिले तर दोन सत्य बाहेर येणार असतात. कारण एक मारलेलं सत्य ते म्हणजे नागराजने आणि दुसरं म्हणजे तन्वी सायली असण्याचं सत्य. त्यामुळे नागराज खूप जास्त कचाट्यात सापडतो. नागराज आता ठरवतो की नाही, आता शांत बसून चालणार नाही, काही झालं तरी आता हॉस्पिटलमध्ये जाऊन या मधुभाऊच्या नरडीचा घोट हा घ्यावाच लागेल आणि म्हणूनच तो हॉस्पिटलमध्ये जायला निघतो. दुसरीकडे सायली आणि अर्जुन हे जे आहे ते पोलिसांसोबत बोलत असतात. म्हणजेच रविराजांच्या ओळखीमुळे, रविराजांनी त्यांना सांगितल्यामुळे इन्स्पेक्टर आता सावंत आता हॉस्पिटलमध्ये आलेली असतात आणि हॉस्पिटलमध्ये येऊन सायली आणि अर्जुनकडे चौकशी करत असतात आणि ते म्हणत असतात की कितीही काही झालं तरी हा खून करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला कोणावर संशय येतोय का? तर सायली आणि अर्जुन त्या इन्स्पेक्टरसोबत बोलत असतात. तोपर्यंत या सगळ्या संधीचा फायदा जो आहे तो आता नागराज घेतो. नागराज मधुभाऊंच्या त्या वॉर्डमध्ये गेलेला असतो. मधुभाऊ कोमात असतात, मधुभाऊंना ऑक्सिजन सुरू असतं, मधुभाऊंना व्हेंटिलेटरसुद्धा सुरू असतं, पण नाही, हा इथे असणारा नागराज हा मधुभाऊंना आता संपवायचं ठरवतो. म्हणजे मधुभाऊंचं ऑक्सिजन काढलं तर मधुभाऊंना श्वास घ्यायला त्रास होईल आणि त्या सगळ्यामध्ये मधुभाऊ हे स्वर्गवासी होतील. त्यांच्या नरडीचा गोट एकदा घेतला का आपण या सगळ्यातून सुटून जाऊ असं देखील आता त्याला वाटत असतं आणि त्यासाठी तो प्रयत्न करत असतो. दुसरीकडे इन्स्पेक्टर सायली आणि अर्जुनला जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा मात्र आता सायली जी आहे ते इन्स्पेक्टरना सांगत असते की आमचा पूर्ण संशय जो आहे महिपतवर आहे, कारण हे सगळं काही दुसरं तिसरं कोणी नाही तर महिपतनेच केलेलं आहे, माझा पूर्ण विश्वास आहे. आणि त्याचमुळे आधीसुद्धा तुम्हाला माहितीच आहे, आमच्या घरात जेव्हा पूजा होती तेव्हासुद्धा घरावर हल्ला करायचा प्रयत्न झाला आणि तो सुद्धा केला होता तो म्हणजे या महिपतनेच. त्यावेळेला सुद्धा आम्ही अर्जंटमध्ये तुम्हाला बोलवून घेतलं होतं. आपल्या घरावर तुम्ही सुद्धा सांगितलं होतं की आपण पोलीस फोर्स ठेवणार आहोत, मग तरीसुद्धा हे सगळं घडून आलेलं आहे असं देखील सायली ही म्हणत असते. म्हणूनच मला पूर्णपणे खात्री आहे की हे सगळं दुसरं तिसरं कोणी नाही तर इन्स्पेक्टर सावंत हे सगळं करण्यामागे एकमेव कारण आहे ती व्यक्ती म्हणजे महिपत शिकरे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही महिपत शिकरेची कसून चौकशी करायला हवी, त्याच्या घराची झडती घ्यायला हवी, त्यामध्येच तुम्हाला सगळं काही सापडेल. कारण हा जो खून झाला आहे मधुभाऊंचा तो तर सुऱ्याने झाला आहे, कोणत्याही पिस्तुलाने नाही. तर तो सुरा नक्कीच शोधण्यामध्ये तुम्ही यशस्वी आल व्हाल अशी मी आशा बाळगते असं देखील आता सायलीनं त्याला सांगितलेलं असतं. कारण मला माझ्या मधुभाऊंचा जीव वाचणं खूप जास्त गरजेचं आहे आणि मी आणि अर्जुन या गोष्टीकडे सात लक्ष घालू शकत नाही आहे, कारण या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालत राहिलो तर आम्हाला मधुभाऊंकडे लक्ष देता येणार नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही ही जबाबदारी नीट नियम घ्या, कारण मला असं वाटतं की काही झालं तरीसुद्धा ना मधुभाऊंना मारणारा मारेकरी सापडायला हवा, कारण हे इतक्यात हलक्यात घेऊन चालणार नाही. मधुभाऊंवर जो काही हल्ला झाला ना तो पूर्ण विचार करून प्लॅनिंग करून झालेला आहे, म्हणजेच असं सहजासहजी झालेला नाही. बिचारे मधुभाऊ किती यातना सहन करतायत आणि त्यामुळेच मला असं वाटतं ना की आज जो मधुभाऊंना त्रास त्रास होतोय ना त्याला सर्वस्वी जबाबदार तो महिपतच आहे आणि त्यामुळेच महिपतची कसून चौकशी व्हावी हीच मी तुम्हाला रिक्वेस्ट करत सांगत आहे असं देखील सायली म्हणत असते. तर इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये पूर्ण व्यवस्थितपणे लक्ष घालतो. तर दुसरीकडे आता नागराजने मधुभाऊंना लावलेला ऑक्सिजन तर तो काढतो, त्यामुळे मधुभाऊंना ऑक्सिजन घ्यायला त्रास होत असतो. मधुभाऊ एकदमच असे गुदमरलेले असतात. पण त्याच वेळेला आता नेमकी सायली जी आहे ती आता मधुभाऊंच्या वॉर्डमध्ये जाते. मधुभाऊ जोरजोराने श्वास घेत असतात हे सायलीला दिसतं, त्यामुळे सायली खूप जास्त घाबरते. सायली लगेच अर्जुनला सुद्धा हाक मारून बोलवून घेते. ती मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तुम्हाला काही होणार नाही, थांबा. तातडीने मधुभाऊंचं जे ऑक्सिजन लावलेलं असतं ते सुद्धा आता लावायचा प्रयत्न करते, तरीसुद्धा मधुभाऊ जे असतात ते आटोक्याच्या बाहेर गेलेले असतात. ते खूप जास्त उच्च श्वास घेत असतात आणि त्यामुळे आता सायलीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. सायली रडत असते. तर दुसरीकडे मात्र अर्जुनने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. त्याच वेळेला डॉक्टर जे आहेत ते आता मधुभाऊंना चेक करत असतात आणि ते म्हणत असतात की कोणी हे सगळं केलं. सायली म्हणत असते की आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न होत आहे, म्हणजेच मधुभाऊ इथेही सुरक्षित नाहीत. अर्जुनला ती म्हणते की आपण यांची दुसरीकडे व्यवस्था करायची का?
त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात की तुम्ही जर यांची दुसरीकडे व्यवस्था केली तर माझी काहीच हरकत नाही आहे, पण इथे जी ट्रीटमेंट सुरू आहे ती दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा होईल की नाही शंका आहे, कारण आम्ही व्यवस्थित देखरेख करून यांची पूर्णपणे ट्रीटमेंट करत आहोत, त्यामुळे लवकरात लवकर हे बरे होतील. पण जर हे असंच सतत होत राहिलं तर त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे असं देखील डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. त्यावर अर्जुन म्हणतो की काही करा, पण मधुभाऊंच्या बाजूला एक नर्स तरी पूर्ण चोवीस तास असू द्या, त्याचे काय चार्जेस असतील ते मी पे करायला तयार आहे असं देखील अर्जुन जो आहे तो आता डॉक्टरांना बोलतो. जेव्हा अर्जुन डॉक्टरांना हे सगळं काही बोलतो तेव्हा डॉक्टर देखील आता अर्जुनला म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, आता यानंतर यांच्यावर कोणताही हल्ला होणार नाही, यांची व्यवस्थित रक्षा केली जाईल, तुम्ही काळजी करू नका असं देखील आता जे डॉक्टर आहेत ते म्हणत असतात. पण सायली जी आहे ती अजूनही सावरलेली नसते. डॉक्टर म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, ह्यांना मी आता एक इंजेक्शन देतो, त्यामुळे ते त्यांच्या जे काही पल्स रेट आहे वाढलेले आहेत ते व्यवस्थित होतील, त्यामुळे काळजी करू नका. नर्सलासुद्धा इन्स्ट्रक्शन आता डॉक्टर देत असतात आणि तुम्ही या पेशंटजवळ चोवीस तास थांबायचं, तुमची ड्युटी संपली की दुसऱ्या एका नर्सला ठेवायचं असं देखील आता त्यांचं चालू असतं. दुसरीकडे नागराज जो आहे तो आता महिपतला भेटायला गेलेला असतो. महिपतला तो सांगत असतो की मी जे काही काम केले ना, आता तर तो म्हातारा राहत नसतो, म्हातारा आता डायरेक्ट वर ढगात जाईल असं नागराज महिपतला सांगतो. महिपत म्हणतो यावेळेला तरी काम नीट केलं आहे ना, नाहीतर यावेळेला सुद्धा कुठेतरी माती खाऊन आला असशील तू. मला वाटलं होतं मागच्या वेळेला तू काहीतरी चांगलं काम केलं असशील, पण नशीब ती पोरगी येऊन मला बोलून गेली की तो कोमात आहे म्हणून, तेव्हा तर मला कळलं तो कोमात ना कधी बाहेर आला असता ना तर आपली तर म्हटलं चांगलीच वाट लागली असती असं देखील महिपत नागराजला म्हणत असतो. त्यावर नागराज म्हणतो नाही नाही, आता काय नसते लागली आपली वाट, आता बघा कसं थोड्याच वेळात आपल्याला फोन येतोय तो, सगळीजणं कशी रडून रडून आक्रोश करतील की मधुभाऊ या जगात नाही असं असं देखील आता एकदम हवेत उडत नागराज बोलत असतो. नागराजला मात्र हे सगळं करताना बोलताना जरा देखील काही वाटत नसतं. तितक्यातच तिथे आता महिपतची चौकशी करण्यासाठी पोलीस येऊन पोचलेले असतात. जेव्हा पोलीस महिपतची चौकशी करायला तिथे येतात तेव्हा अर्जुन देखील पोलिसांसोबत आलेला असतो. त्याच वेळेला आता अर्जुन जेव्हा नागराज आणि महिपतला सोबत बघतो तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे मात्र आता इथे असणाऱ्या नागया नागोबाला सुद्धा कळत नसतं की आता आपण तरी काय करावं, कारण त्याच्या तर आता पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्याला कळत नसतं की आता आपण मोठ्या संकटात अडकलो आहोत, हे तर त्याला पूर्ण खात्रीनिशी आता कळलेलं असतं. कारण महिपतला आणि मला ह्याने बघितलं म्हणजे हे आता माझ्यावर सुद्धा संशय खाणार, हे सुद्धा नागोबाला माहीत असतं. तर दुसरीकडे पोलीस जे आहे ते महिपतची चौकशी करायला आलेले असतात. तर महिपत त्या पोलिसांना म्हणत असतो की काय इन्स्पेक्टर आज वाट चुकलात की काय, इकडे कसे काय?
तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुमच्या विरोधात आमच्याकडे तक्रार दाखल झाली आहे आणि त्याचसाठी तुमचा पाहुणचार करायला मी इथे आलो आहे. तर लगेचच महिपत म्हणतो, कसला पाहुणचार, कशाबद्दल बोलताय तुम्ही आणि कशाचीच तक्रार केली कोणी? तर अर्जुन सुभेदार यांनी तुमच्या विरोधात तक्रार केली आहे की मधुभाऊ यांच्यावर हल्ला झाला आणि संशय तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमची कसून चौकशी होणारच. परत दुसरीकडे मात्र आता जो महिपत असतो तो म्हणतो की तुमचं काय टाळकं वगैरे सटकलं आहे का? हा बोलतो आणि तुम्ही विश्वास ठेवताय, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर पोलीस जे आहेत ते म्हणतात की आम्ही पुरावा तर शोधूच, पण आम्हाला तुमची चौकशी करायची आहे, त्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. तर दुसरीकडे मात्र आता अर्जुनला डाऊट येत असतो, नागराज काका इथे काय करतोय आणि ह्या महिपत आणि नागराज एकत्र बसलेत याचा अर्थ काय? कारण ते दोघंही जण दारू प्यायला बसलेले असतात. याचा अर्थ लगेचच अर्जुन समजतो की ह्या दोघांची चांगली गट्टी आहे, दोघंही व्यवस्थित चांगले एकमेकांशी बोलतात आणि त्यामुळे कुठेतरी अर्जुनला शंका येते की पाणी कुठेतरी मुरतंय, पण कुठे हे काही मात्र अर्जुनला कळत नसतं. अर्जुन जो आहे तो विचार करत असतो. अर्जुन म्हणतो की हे सगळं सिनियरच्या कानावर घालायला हवं. सिनियर तर मला मदत करतोय, पण हा सिनियरचा सक्का भाऊ नसून सुद्धा या महिपतची मदत करतोय, नक्की काय गडबड आहे? अर्जुन आता तरीही न राहून नागराजला विचारतो, नागराज काका तू इथे काय करतोय? त्यावर नागराज उडवाउडवीची उत्तर देतो आणि म्हणत असतो की काही नाही, माझी गाडी जरा मध्ये बंद पडली होती, तर या महिपत सेटने जरा मला मदत केली. ते म्हणाले की जरा या बोलायला, म्हणून मी जरा सहज म्हणून आलो होतो, बस इतकंच, बाकी आमची काही जास्त ओळख नाही, असं काही तो बोलून मुद्दामून विषय मारायचा प्रयत्न करतो. पण अर्जुनला मात्र या त्याच्यावर पूर्णपणे दाट संशय आलेला असतो आणि त्याला कळून चुकलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर दुसरीकडे महिपतला पोलीस जे आहेत ते चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तर दुसरीकडे आता अर्जुन जो आहे त्यांना फोन आलेला असतो तो म्हणजे रविराजांचा. रविराज अर्जुनला म्हणतात की काय झालं, पोलिसांनी काही चौकशी वगैरे केली का? तर अर्जुन सांगतो की सिनियर तुला कसं सांगू मला कळत नाही आहे, कारण ऑलरेडी मी टेन्शनमध्ये आहे, तू देखील आहेस, पण हे सगळं बोलून मला डिस्टर्बही तुला करायचं नाही आहे. रविराज म्हणतो की काय झालं आहे सांग ना नीट. तर दुसरीकडे अर्जुन जो आहे तो सांगू लागतो की आम्ही महिपतच्या घरी इन्स्पेक्टर आणि मी सावंत मी गेलो होतो, त्यावेळेला महिपतच्या घरी नागराज काकासुद्धा होता. हे जेव्हा आता रविराजांना कळतं तेव्हा मात्र रविराजांना खूप मोठा धक्का बसतो. सोबत इथे असणाऱ्या सायलीला सुद्धा. सायली तर आता रडू लागते. सायलीला कळतच नसतं की हे सगळं काय होतंय, म्हणजे जी आपली माणसं आहेत तीच अशी जीवावर उठली आहेत का, असा कुठेतरी आता सायली जो आहे ते विचार करते. तर त्यानंतर रविराज म्हणतात की तू काळजी करू नको, याचा व्यवस्थित अभ्यास मी करतो, त्याचं काय करायचं ते. दुसरीकडे मात्र सायली आणि अर्जुन जे आहेत ते आता विचार करत असतात आणि त्याच वेळेला आता अर्जुन जो आहे तो सायलीला म्हणत असतो की मधुभाऊंवर आता विशेष लक्ष द्यायला हवं. जरी आपण नर्स ठेवलेली असली तरी त्या दिवशी तो मास्क कोणी काढला होता याकडे सुद्धा आता आपण लक्ष द्यायला हवं. त्याच वेळेला आता चैतन्यसुद्धा त्यांच्यासोबत असतो. चैतन्य म्हणतो की हॉस्पिटलमध्ये तर सी सी टी व्ही असतीलच ना, मग आपण C C T V footage check केलं तर आपल्याला नक्कीच कळेल. तेवढा वेळ तर तुमच्या लक्षात आहे ना की तुम्ही कोणत्या वेळात तिथे नव्हतात आणि हे सगळं झालं. त्यावर सायली म्हणते की हो चैतन्य भाऊजी, माझ्या चांगलं लक्षात आहे की हे सगळं कधी झालं. मला ना आता मधुभाऊंची जास्ती काळजी वाटते. त्यांच्या बाबतीत कोणीही काही केलं ना तर मी त्याला समोरच्याला सहजासहजी सोडणार नाही आहे, असं देखील आता सायलीनं ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन ठरवतात की नाही, आता काही झालं तरीसुद्धा हॉस्पिटलमध्ये जाऊन C C T V footage check करायचं त्या टाईमचं. आणि म्हणूनच ते हॉस्पिटलच्या हेडच्या ऑफिसमध्ये जातात आणि तिथं मागणी करतात की आम्हाला या वेळेचं C C T V footage बघायचं आहे. आणि त्याच वेळेला जेव्हा ते दोघंही जण C C T V footage check करतात तेव्हा त्यांना भयानक सत्य समजतं की हॉस्पिटलमध्ये सायली अर्जुन तिथं नसताना नागराजही आला होता. आणि नागराज जेव्हा मधुभाऊंना भेटतो तेव्हा तो ऑक्सिजन काढायचा प्रयत्न करतोय. त्यावेळेला मात्र आता अर्जुनला पूर्णपणे खात्री पटते की या सगळ्याच्या मागे नागराजही आहे. म्हणजेच मला आज महिपतच्या घरी नागराज भेटला होता, याचा अर्थ हे दोघांचं मिळून प्लॅनिंग आहे. आणि म्हणूनच नागराजने जर हा काटा काढलेला नसेल ना, ही कुठेतरी शंका जी आहे ती आता अर्जुनला आलेली असते. आता अर्जुन या सगळ्या पुराव्यांचा वापर करून नागराजला कशा पद्धतीने अडकवेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.